Bhandara जिल्ह्यातील साकोली येथील जुनी पंचायत समिती चौकातून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैनिकांचा जय हो आणि त्यांचे गौरव सन्मानार्थ व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धन्यवाद मानण्यासाठी तीन किलोमीटर तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून सुरुवात करण्यात आली. सर्वांनी तिरंगा लहरावीत जयघोष करीत ही पदयात्रा जुनी पंचायत समिती चौक, एकोडी रस्ता चौक, नागझिरा रस्ता चौक, बसस्थानक चौक या भागातून जाऊन शेवटी प्रगती कॉलनी चौकात घोषणा देऊन यात्रेची सांगता झाली. ही पदयात्रा जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर यांच्या नेतृत्वात व भाजप तालुकाध्यक्ष किशोर बोपचे, लाखनी अध्यक्ष श्रावण कापगते, साकोली शहर अध्यक्ष व्यंकटेश येवले, भाजप युमोचे पुष्कर करंजेकर, ॲडव्होकेट मनीष कापगते, भोजराम कापगते, डाकराम कापगते, प्रदीप गोमासे, किशोर पोगळे, नितीन खेडीकर, जिल्हा परिषद सदस्य वनिता डोये, महिला मोर्चाच्या भूमिका धकाते, गीता बोरकर, धनवंता राऊत, प्रीती डोंगरवार, मोहेश्वरी नेवारे यांच्यासह भाजपाचे असंख्य कार्यकर्ते हजर होते. Maharashtra live news, Madan Kamane, राज्य प्रतिनिधी, Bhandara.
आज साकोली इथे तिरंगा तिरंगा यात्रेच्या निमित्ताने अनेक लोक एकत्रित आले. मध्यंतरीच्या काळामध्ये पहलगाम इथे जो अतिरेक्यांकडनं आतंकवाद्यांकडनं भ्याड हल्ला झाला आणि ज्या हल्ल्यामध्ये निष्पाप आणि निरपराध निहत्थे नागरिक मारल्या गेले, या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि ज्या वीरतेने आमचे जवान यावेळी या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्यावेळी त्यांनी पाकिस्तानमध्ये त्यांच्या घरात घुसून सर्व दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स उद्ध्वस्त केले, या सर्वांसोबत आम्ही देशातले नागरिक एकतेने उभे आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा असे हल्ले आमच्या देशावरती किंवा आमच्या देशातल्या नागरिकांवरती होतील त्या त्यावेळी या पाकिस्तानमधल्या आतंकवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, यासाठी हे ऑपरेशन सिंदूर करण्यात आलं. आणि जो एक बदला होता आमच्या देशातल्या नागरिकांना मारल्यानंतर तो बदला या आत्ता नुकतीच जी धुमश्चक्री भारत आणि पाकिस्तानमध्ये झाली, त्यावेळी पाकिस्तानच्या घरामध्ये घुसून हा बदला आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी यांच्या नेतृत्वात आणि आमच्या देशाचे जे वीर जवान आहेत त्यांच्या माध्यमातून हा बदला घेण्यात आला आणि त्या निमित्ताने ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं. आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानच्या मनामध्ये एक धास्ती राहील आहे की जेव्हा जेव्हा असे भ्याड हल्ले आम्ही भारतावरती करू, त्या त्यावेळी आमच्या स्वतःच्या देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल आणि देशाच्या जगाच्या पाठीवरनं पाकिस्तानचं नाव मिटवण्यात येईल, एवढी खबरदारी पाकिस्ताननी घ्यावी. अशीच एक चांगलं सिंदूर ऑपरेशन मध्यंतरी आत्ताच काही दिवसांपूर्वी पाकिस्तानमध्ये करण्यात आलं आणि या निमित्ताने आम्ही सगळे नागरिक एकत्रित आलो आणि ही तिरंगा यात्रा आज इथे काढण्यात आली. मी त्या सर्व या आत्ताच झालेल्या जी जो ऑपरेशन सिंदूर झाला, हे ऑपरेशन सिंदूर यशस्वी करताना जे जे आमच्या देशाचे जवान शहीद झाले त्या सर्वांना आम्ही या निमित्ताने त्यांची सर्वांची आठवण करतो आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम या यात्रेच्या निमित्ताने आम्ही.